मित्रांनो, येणारा काळ हा काही जन्मतारखेच्या लोकांसाठी खास असणार आहे, सुखाचा असणार आहे, यशदायी आणि प्रगतीचा असणार आहे. मग त्यामध्ये तुमची janmatarikh आहे की नाही, चला बघूया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, फेब्रुवारी महिन्याचा उत्तरार्ध सुरू झालाय, अर्थात फेब्रुवारी महिना शेवटाकडे जातोय. कुंभ राशीत त्रिग्रही योग जुळून येतोय आणि कुंभ ही शनीची रास आहे. या राशीत शनी विराजमान आहेत. स्वराशीत शनी विराजमान असल्यामुळेच शश नामक राजयोग जुळून आलेला आहे. याच राशीत नवग्रहांचा राजा सूर्य आणि नवग्रहांचा राजकुमार बुध सुद्धा विराजमान आहेत. बुध सूर्य यांच्या युती योगामुळे बुधादित्य योगही जुळून आलेला आहे. म्हणजे फेब्रुवारी महिन्याचा शेवट हा जे काही ग्रहमान तयार करतोय त्या ग्रहमानाचा फायदा हा काही मुलांकांना होऊ शकतो. तुमच्या जन्मतारखेवरूनच तुमचा mulank ठरतो आणि म्हणूनच काही जन्मतारखेच्या लोकांना हा फायदा होणार आहे असं म्हणायला हरकत नाही. आता ज्या व्यक्तींचा जन्म कोणत्याही महिन्याच्या एक, दहा किंवा अठ्ठावीस या तारखेंना झाला आहे त्यांचा mulank असतो एक आणि या मुलांकाचा स्वामी आहे सूर्य. मनातील भावना मोकळेपणाने व्यक्त तुम्ही करू शकाल. व्यावसायिक प्रश्न सुटतील. योजना आणि वेळापत्रकात बदल होऊ शकतो. यासाठी तुम्हाला तयारी ठेवावी लागेल. या जन्मतारखेच्या लोकांना आदर आणि सन्मान सुद्धा या काळात मिळेल. पैशांच्या बाबतीत थोडा काळ कठीण आहे, खर्च वाढू शकतो. कामात प्रगती होणार आहे पण खर्चाकडे लक्ष द्यावं लागेल आणि कुठलाही खर्च करताना सावधगिरी बाळगावी लागेल. आता ज्या व्यक्तींचा जन्म कोणत्याही महिन्याच्या दोन, अकरा, वीस किंवा एकोणतीस या तारखेंना झाला आहे त्यांचा mulank आहे दोन. या मुलांकाचा स्वामी आहे चंद्र. या मुलांकांच्या लोकांना एवढंच सांगणं आहे की लक्ष देऊन काम केल्यास तुमचं काम वेळेवर पूर्ण होईल. शांतपणे आणि संयमाने तुम्हाला कार्यरत राहायचं आहे. मित्रांसोबत किंवा भावंडांसोबत काही बाबतीत वाद तुमचे होऊ शकतात, त्यामुळे तिथे तुम्हाला शांती ठेवायची आहे. मानसिक चलबिचल होऊ शकते पण नशिबाची साथ मिळेल. कामाच्या ठिकाणी हुशारी यश मिळवून देईल. गुंतवणुकीतून तुम्हाला नफा होऊ शकतो. प्रियजनांसोबत कुठेतरी बाहेर जाण्याचा योग आहे. तुम्ही घेतलेल्या कष्टाचं चीज होईल आणि तुमचा प्रगतीचा मार्गसुद्धा मोकळा होईल. आता वळूया पुढच्या मुलांकाकडे, अर्थात mulank तीनकडे. ज्या व्यक्तींचा जन्म कोणत्याही महिन्याच्या तीन, बारा, एकवीस आणि तीस या तारखांना झाला असेल त्यांचा mulank असतो तीन आणि या मुलांकाचा स्वामी आहे गुरु. या मुलांकाच्या लोकांना एवढंच सांगण्यात येत आहे की रागावर नियंत्रण ठेवा. रागामुळे नातेसंबंधांना नुकसान पोहोचू शकतं. काही वैयक्तिक समस्या तुमच्यासाठी उद्भवू शकतात, म्हणून रागावर नियंत्रण ठेवा. आणि स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा विचार तुम्ही करत असाल तर थोडंसं थांबा, योग्य वेळ येऊ द्या आणि मग निर्णय घ्या. नोकरीत मात्र पदोन्नतीचे योग आहेत. पैशाच्या बाबतीत फायदा होईल. गुंतवणुकीतून अधिक आर्थिक फायदा होऊ शकतो.
एखाद्याच्या सल्ल्याने नातं चांगलं होऊ शकतं. एकंदरीतच यशदायी असा काळ mulank तीन साठी सुद्धा आहे. आता वळूया mulank चारकडे. ज्या व्यक्तींचा जन्म कोणत्याही महिन्याच्या चार, तेरा, बावीस किंवा एकतीस या तारखांना झाला असेल त्यांचा mulank आहे चार. या मुलांकाचा स्वामी आहे राहू. अनेक बाबतीत तुम्हाला काळजी घ्यावी लागणार आहे. चुका होण्याची शक्यता आहे. आर्थिक बाजू मात्र मजबूत राहू शकेल. नवीन गुंतवणुकीतून सुद्धा नफा होईल. कामात विचार करून निर्णय मात्र घ्यावा लागेल तरच यश मिळेल. मन मात्र तुमचं शांत राहील आणि गुंतवणुकीतून अपेक्षित नफा सुद्धा तुम्हाला मिळेल. आता वळूया mulank पाचकडे. ज्या व्यक्तींचा जन्म कोणत्याही महिन्याच्या पाच, चौदा, तेवीस या तारखांना झाला असेल त्यांचा mulank असतो पाच आणि या मुलांकाचा स्वामी आहे बुध. या मुलांकांच्या लोकांना मित्र आणि कुटुंबातील सदस्यांसाठी काही करण्याची संधी मिळेल. तुम्ही त्यांच्यासाठी सर्वोत्तम गोष्टी या काळात करू शकाल. महत्त्वाचे निर्णय घेतले जातील. नवीन प्रकल्पातून यश मिळेल. हे प्रकल्प फायदेशीर ठरतील. पैशांची कमतरता मात्र भासू शकते. खर्च वाढू शकतात, त्यामुळे खर्चांवर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. विशेषतः तरुणांना जास्त खर्च करावा लागेल, त्यामुळे तरुणांनी जरा खर्च करताना दहा वेळा विचार करावा. घरातल्या ज्येष्ठांचं मत घ्यावं. एखादी चांगली बातमी सुद्धा तुम्हाला या काळामध्ये मिळू शकते. आता वळूया mulank सहाकडे. ज्या व्यक्तींचा जन्म कोणत्याही महिन्याच्या सहा, पंधरा, चोवीस या तारखांना झाला असेल तर त्यांचा mulank आहे सहा आणि या मुलांकाचा स्वामी आहे शुक्र. या काळात तुमचा भागीदारी करण्याचा विचार होईल, पण विचार केल्यानंतरच करारावर स्वाक्षरी मात्र करा. म्हणजे सर्वार्थाने सगळ्या दृष्टीने विचार करून निर्णय घ्या, अन्यथा काही समस्या निर्माण होऊ शकतात. कामावर लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे. कष्टाचं फळ मिळू शकेल. आनंददायी घटना घडू शकतील. खर्च मात्र वाढण्याची शक्यता आहे, तिथे काळजी घ्यावी लागेल. संभाषणाद्वारे प्रकरणं सोडवण्याचा प्रयत्न करा. अर्थात उगाचच वादविवाद भांडणं करण्यापेक्षा उत्तम संभाषण कौशल्य वापरा आणि मग ते प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न करा. याचे चांगले परिणाम मिळतील. आता वळूया mulank सातकडे. ज्या व्यक्तींचा जन्म कोणत्याही महिन्याच्या सात, सोळा, पंचवीस या तारखांना झाला असेल तर त्यांचा mulank आहे सात. या मुलांकाचा स्वामी आहे केतू. काळजी करू नका, पण योग्य ती काळजी मात्र घ्या. योग्य वेळी सकारात्मक परिणाम तुम्हाला मिळतील. कौटुंबिक जीवनाच्या दृष्टीने हा काळ आनंदी राहील. कामात हळूहळू प्रगती होत जाईल. खर्च मात्र जास्त होईल आणि त्यामुळे मन अस्वस्थ होऊ शकतं, त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. आता वळूया mulank आठकडे. अर्थात ज्या व्यक्तींचा जन्म कोणत्याही महिन्याच्या आठ, सतरा आणि तेवीस या तारखांना झाला असेल त्यांचा mulank आहे आठ आणि या मुलांकाचा स्वामी आहे शनी.
विचार अधिक स्पष्ट होतील तुमचे या काळात. इतरांशी मानसिक आणि भावनिकदृष्ट्या तुम्ही जोडले जाल. थोडं शांत वाटेल. प्रेमजीवन खास क्षणांनी भरलेलं असेल. आर्थिक स्थितीत सुधारणा होण्याची शक्यता आहे. भविष्यासाठी योजना बनवू शकता. कामात काही आव्हानं येऊ शकतात. नुकसान शक्य आहे, तिथे काळजी मात्र घ्यावी लागेल. पण तुमच्या मेहनतीचं चीज होईल. नशीब तुमच्या बाजूने आहे हे तुम्हाला आर्थिक लाभाच्या संधींनी कळेल. आता वळूया शेवटच्या मुलांकाकडे, अर्थात mulank नऊकडे. ज्या व्यक्तींचा जन्म कोणत्याही महिन्याच्या नऊ, अठरा आणि सत्तावीस या तीन तारखांना झाला असेल त्यांचा mulank आहे नऊ. या मुलांकाचा स्वामी आहे मंगळ. रागावर नियंत्रण या मुलांकांच्या लोकांना ठेवावं लागेल. जरा धीर धरा. वाटाघाटी करण्यापूर्वी सल्लागारांशी आणि भागीदारांशी नीट चर्चा करा. प्रयत्नांमध्ये अनुकूल परिणाम मिळू शकतील. धनलाभाचे योग आहेत. गुंतवणुकीतून सुद्धा फायदा होऊ शकेल. नोकरीत हळूहळू प्रगती होईल आणि पैसे सुद्धा मिळतील. संयम मात्र ठेवावा लागेल आणि धीर धरावा लागेल. तर मंडळी, फेब्रुवारी महिन्याचा शेवट हा तुमच्या जन्मतारखेनुसार तुमच्यासाठी कसा असणार आहे ते आपण या व्हिडिओत पाहिलं. या व्यतिरिक्त तुमच्या मनात काही शंका असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. त्याचबरोबर येणारा मार्च महिना तुमच्यासाठी राशीनुसार कसा असणार आहे या संदर्भातले व्हिडिओसुद्धा आम्ही लवकरच घेऊन येतो आहोत. त्यामध्ये कुठल्या गोष्टी जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. म्हणजे त्या व्हिडिओमध्ये तुमच्या मुद्द्यांना सुद्धा समाविष्ट करण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.